माझं लातूर संवाद लातूरकरांशी या माध्यमातून संवाद साधण्यासाठी भाजपा युवा नेते तथा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसंवाद यात्रा काढली असून या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हमारा नेता कैसा हो, अजित भैया जैसा हो, एकच पर्व अजित पर्व अशा घोषणा देत भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित केला. माझं लातूर संवाद लातूरकरांशी या जनसंवाद यात्रेचा शुभारंभ शहरातील लातूरकरांचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात महाभिषेक करून करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा प्रतिभाताई पाटील कव्हेकर, जननायक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांतराव शेळके, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शिरीष कुलकर्णी, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस निळकंठराव पवार, जिल्हा सरचिटणीस मीनाताई भोसले, जिल्हा सरचिटणीस प्रवीण सावंत, जेएसपीएम संस्थेच्या संचालिका आदितीताई अजित पाटील कव्हेकर, जिल्हा उपाध्यक्ष लालासाहेब देशमुख, मंडलाध्यक्ष ललित तोष्णीवाल, प्रमोद गुडे, संजय गिर, गोपाळ वांगे, चंद्रकांत खटके, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमसाडे, बालाजी शेळके, सुभाषप्पा सुलगुडले, जाफर पटेल, जमीलभाई मेस्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहरातील सिद्धेश्वर चौक, पापविनाश चौक मार्गे बालाजी मंदिर परिसरातील माझा लातूर संवाद लातूरकरांशी या माध्यमातून युवा नेते अजित पाटील कव्हेकर यांनी शहरातील नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. त्यांच्या या अडचणी मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहणार असल्याचा विश्वास त्यांनी या संवादादरम्यान व्यक्त केला.
या ठिकाणी आपल्या लातूर शहर मतदारसंघामध्ये आजपासून लातूरकरांच्या प्रश्नांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आम्ही पूर्ण लातूर शहर यात्रा करत आहोत आणि भारतीय जनता पार्टीचा जो विचार आहे, जे काम आहे, ते प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी, लातूर शहरातल्या ज्या अडचणी आहेत ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही यात्रा चालू केलेली आहे.